नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे चॅनल Astro Taraवर तुम्ही आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, चौदा जूनला गुरु महाराज हे आर्द्रा नक्षत्रातून गोचर करणार आहेत मिथुन राशीतील आणि त्यांचा हा प्रवास बारा ऑगस्टपर्यंत चालणार आहे. त्याच्यावरती भाष्य करणार, त्यावरती माहिती देणार मी एक व्हिडिओ ऑलरेडी बनवला होता. त्या सिरीजमधला हा माझा दुसरा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण पाहूयात की मेषपासून कन्या राशीपर्यंतच्या जातकांना या गोचर भ्रमण जे आहे गुरु महाराजांचा आर्द्रातील, त्याची काय फलित मिळतील, फळ मिळतील, त्याचे काय परिणाम होतील आणि काय उपाय. चला सुरू करूयात गुरु महाराजांचा आर्द्रातील प्रवास. पाहूयात मेष राशी. मेष राशीला हे गोचर भ्रमण जे होत आहे ते त्यांच्या तृतीय स्थानातून होते. मिथुन राशी हे मेष राशीच्या तृतीय स्थानात येते आणि जेव्हा तृतीय स्थानात एखादी राशी गोचर होत असतं तेव्हा ते पराक्रम स्थान आहे. पराक्रम स्थानामध्ये गुरु महाराजांसारख्या शुभग्रहाचं गोचर भ्रमण हे त्यांना आपण काय म्हणतो त्याला एक प्रकारचं विविध प्रकारच्या संधी उपलब्ध करून देणं, पराक्रम स्थान आहे. पराक्रमामध्ये काहीतरी पराक्रम करणं किंवा पराक्रमाची वृद्धी होणं हे अशा प्रकारचं आहे. शेजार पाजाऱ्यांचं स्थान आहे, हे छोटे बंधू आहेत. तुम्ही जे कम्युनिकेशन करता, आपण जे लेटर लिहितो, मेल लिहितो, कम्युनिकेशन करतो, मेसेजेस करतो, त्याचं हे स्थान आहे कम्युनिकेशनचं तिथे. आणि इथे जेव्हा गुरु महाराज येतात त्यासुद्धा राहू महाराजांच्या आर्द्रा नक्षत्रातून आणि बुधाच्या मिथुन राशीतून गोचरण करणार तेव्हा ते तुमचा मानसिक गोंधळ वाढवतील, प्रवासाच्या विविध प्रकारचे छोटे प्रवासाच्या विविध संधी उपलब्ध करून देतील. आणि या गुरु महाराजांची नव सातवी दृष्टी नवम स्थानावरती आहे आणि नवम स्थान हे बघितलं जातं ते आपल्या उच्च शिक्षणाकरता बघितलं जातं, उच्च शिक्षणाकरता बघितलं जातं, उच्च शिक्षणाकरता बघितलं जातं, बरोबर आहे. आता जेव्हा उच्च शिक्षण म्हणतो आपण तेव्हा तुम्ही जे शिकलेले आहात किंवा शिकत आहात त्यामध्ये मग वेगळ्या पद्धतीचं उच्च शिक्षण घेणं किंवा त्यामध्येच त्याच शाखेमध्ये उच्च शिक्षण घेणं हे प्रकार होतात. ओके. आणि मुख्य म्हणजे इथे तुम्हाला शिक्षणाच्या संधी मिळतात, म्हणजे जे तुम्ही शिक्षण काही कारणास्तव तुमचं पूर्ण करत नव्हता किंवा उच्च शिक्षणाचा तुम्ही बघू पुढच्या वर्षी म्हणाला होता किंवा दोन वर्षानंतर जरा सेटल झाल्यानंतर बघू, तर त्या संधी मिळणं असे प्रकार होणार आहेत. हे झाले परिणाम. उपाय काय करायचे तर गुरुवारी तुम्ही पिवळ्या वस्त्रांचं दान करा आणि विष्णू महाराजांचा, विष्णूचा, श्री भगवान विष्णूंचा जो मंत्र तुम्हाला येतोय त्याचा जप करा. मग तो ओम विष्णवे नमः असेल, ओम वंदे विष्णू असेल, तर ओम नमो भगवते वासुदेवाय या कुठल्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर दुसरी राशी आहे ती आहे वृषभ राशी. वृषभ राशीला हे द्वितीय स्थानातून गोचर भ्रमण होत आहे. द्वितीय स्थान हे आपल्या काय म्हणतो त्याला संचित धन, काटकसर करून जे आपण साठवलेले धन असतं त्याचं, वडिलोपार्जित इस्टेट जी तुम्हाला मिळते किंवा वडिलांनी आपल्या नावावरती काही एफ डी वगैरे केलेले असतात त्या त्याचं धन आहे. त्याचबरोबर हे आपलं वाचास्थान आहे, आपलं खानदान, खानदान म्हणतोय, कुटुंब नाही. कुटुंब म्हणजे फक्त आई वडील आणि मुलगा मुलगी किंवा पत्नी एवढं झालं, परंतु खानदान म्हणजे ज्या कुळात तुम्ही जन्म घेतलेला आहात तर त्या कुळातले सर्व हे कुळं दाखवतं द्वितीय स्थानातून. त्यामुळं गुरु महाराजांचं राहूच्या नक्षत्रातील मिथुन राशीतील भ्रमण हे तुमच्या आर्थिक घोटाळे होणं किंवा आर्थिक व्यवहार करताना काही गडबड होणं किंवा आर्थिक उलथापालथी होणं ह्याचं लक्षण आहे. परंतु त्याचबरोबर ह्या गुरु महाराजांची पाचवी दृष्टी ही तुमच्या षष्ठ स्थानावरती, कर्ज स्थानावरती, त्यामुळे कर्जप्राप्तीची शक्यता आहे. जे कोणी कर्जाकरता प्रयत्न करत होते त्यांना आता कर्ज प्राप्ती सुलभतेने होऊ शकेल किंवा कर्जाच्या मार्गातले कर्जप्राप्तीच्या मार्गातले जे काही अडथळे होते ते दूर होतील. यावरती उपाय काय कराल तर गुरु महाराजांचा एक मंत्र आहे ओम ब्रूम बृहस्पतये नमः, त्याचा तुम्ही एकशे अठरा वेळा जप करायचा. एकशे अठरा म्हणालोय आम्ही, एकशे आठ नाही, एकशे अठरा वेळा जप करायचा. तिसरी राशी मिथुन राशी. मिथुन राशीची आहे प्रथम प्रथम स्थानातून गोचर भ्रमण होत आहे. आता जेव्हा प्रथम स्थानातून गोचर भ्रमण होत असतं गुरु महाराजांचं तेव्हा तो प्रकारचं तुम्हाला विजडम देत असतो, एक प्रकारचं अनुभूती देत असतो, सेल्फ इंट्रोस्पेक्शन करत असतो एक प्रकारचं. त्याचबरोबर काही बाबतीत तुम्हाला गुरु महाराज जेव्हा लग्नात येतात, प्रथम स्थानात येतात, तेव्हा देवाचा तुमच्या डोक्यावरती हात आहे असं म्हणलं जातं. कुठल्याही क्षणी, कुठल्याही अडचणीच्या क्षणी, कुठल्याही कसोटीच्या क्षणी, कुठल्याही परीक्षेच्या क्षणी, कसल्याही क्षणी देव तुमच्यासोबत असतो हा त्याचा अर्थ असतो. आणि मुळात ही मिथुन रास आहे, बुद्धीची आहे, परंतु विजडम नाही आहे. तिथे विजडमचे कारक गुरु आलेत आणि राहू महाराज आहेत. गोंधळेपण, गोंधळला गोंधळलेली वृत्ती याचं आहे. त्यामुळे तुमच्या स्वभावामध्ये एक प्रकारचा चिडचिडेपणा येऊ शकेल. आता ह्या गुरु महाराजांची सातवी दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावरती, सप्तम स्थान हे जोडीदाराचं आहे. आयुष्यातले आपले जे जोडीदार असतात त्यांचं स्थान आहे. त्यामुळे विवाहाच्या चर्चा तुमच्या काही चालू असतील किंवा मुलगा मुलगी बघायचा काही कार्यक्रम तुम्ही आयोजित केला असेल पण इतके दिवस होत नव्हता, पण ह्या अठ्ठावन्न दिवसामध्ये तो पार पडून त्याविषयी काही सकारात्मक हालचाली होणं किंवा सकारात्मक पुढाकार घेतला जाणं या गोष्टी होतील. आणि नवीन संबंध स्थापित होणं, नवीन संबंध बनणं किंवा नवीन संबंधाच्या दिशेने अग्रेसर होणं ह्या गोष्टी घडतील. उपाय काय करायचा मिथुनेच्या जातकांनी, तर तुम्ही पिवळी हळद लावलेला नारळ हा जलप्रवाहित करायचा आहे. एकदाच करा फक्त या अठ्ठावन्न दिवसात ते करा. नंतर पुढची रास आहे ती कर्क राशी. कर्क राशीला हे व्ययस्थानातून गोचर भ्रमण होत आहे. बारावा गुरु आहे. आता व्ययस्थान हे बघितलं जातं ते मेनली कशाकरता बघितलं जातं तर बंधन योग बघितलं जातं, हॉस्पिटलायझेशन बघितलं जातं, तुमचा खर्च खर्चाचं कारण बघितलं जातं, खर्च कसे होतात ते बघितलं जातं. आपल्या वडिलांचे जे थोरले बंधू आहेत, बंधू भगिनी, त्यांचं देखील हे स्थान आहे. त्याचबरोबर परदेश प्रवास आणि परदेश तुम्ही जर का काही राहण्याचा विचार करत असाल तर ते स्थान बघितलं जातं. त्यामुळं ह्या संधी मिळू शकतात बऱ्याच जणांना. त्याचबरोबर तुमचे आपण काय म्हणतो त्यांना ना, जुने आजारपण असतात, हॉस्पिटलायझेशन कारक आहे हा हे स्थान. त्यामुळे इथं गुरु महाराज येणं तर ते जुने आजारपण परत उद्भवणं म्हणतो ना आपण, आजार उद्भवला तर ते उद्भवून वाढू शकतात. तर त्या दृष्टीने खबरदारी घ्या. जुने आजार कुठले काय असतील तर त्यावरती योग्य ते उपचार किंवा त्याचे काही रेमेडीज किंवा त्याचे काही पथ्यपाणी डॉक्टरांनी तुम्हाला सांगितले असतील किंवा चेकिंग देखील सांगितलं असेल तर ते चेकिंग करून घ्या. कर्क राशी जातकांनी कामात अडथळे येणं, कारण हे दशम स्थानाचं तृतीय स्थान आहे, दशमाचं कर्माचं पराक्रम स्थान आहे हे व्ययस्थान. त्यामुळे कामात अडथळे येणं किंवा काम लांबणीवरती पडणं या गोष्टी घडू शकतील. कर्क राशीच्या जातकांनी उपाय काय करायचा तर गुरुवारी जे तुमच्या आता शाळा सुरू व्हायचाच कालावधी आहे तर गरीब विद्यार्थी जे तुमच्या आसपास राहतात त्यांना पुस्तकं दान करा. वही पेन नाही, कंपास वगैरे नाही, पुस्तकं जे सिलेबस असतो आपला, पाठ्यपुस्तक म्हणतो आपण त्याला, ते पाठ्यपुस्तक दान करा. त्यानंतर पुढची राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या हे लाभस्थानातून अकराव्या स्थानातून गोचर होत आहे. लाभस्थान इच्छापूर्तीचं आहे. पार्टनर जो आहे तुमचा लाईफ पार्टनर, त्याचा प्रेमातला रिस्पॉन्सचं स्थान आहे. तुमची मित्रमंडळी, मित्र सर्कल याचं स्थान आहे. आणि तुम्हाला काय लाभ पदरात पडतायत, तुम्ही जे काही कर्म केलंय, काम केलंय त्याचा लाभ म्हणजे आपण म्हणतो ना सॅलरी मिळणं, इन्सेंटिव्ह मिळणं किंवा प्रॉफिट होणं काम केल्यानंतर ते, तर त्यामुळं तुम्हाला त्यामध्ये यश मिळायची शक्यता आहे. तुमच्या हातामध्ये काही नवीन नवीन प्रोजेक्ट तुमच्या हातात पदरात पडणं हे सहज शक्य होईल किंवा जे नोकरी करतात त्यांना प्रमोशन मिळणं, इन्सेंटिव्ह मिळणं, बोनस मिळणं किंवा कामाचं ॲप्रिसिएशन मिळणं या गोष्टी घडू शकतील. सिंहराशी जातकांनी याच्यावरती उपाय काय करायचा तर गुरुवारी मंदिरामध्ये केशर आणि पिवळी फुलं अर्पण करा, तिथे भगवंताला अर्पण करा. त्यानंतर पुढची राशी आहे कन्या राशी. कन्या राशीला हा दशम स्थानातून, दहाव्या स्थानातून, कर्मस्थानातून हे गोचर भ्रमण होत आहे. आणि जेव्हा कर्मस्थानातून गुरु महाराजांचं गोचर भ्रमण हे होत असतं त्यावेळेला ते तुमच्या कर्मामध्ये, कर्माधिष्ठित तुमचं जे काही आहे वागणं बोलणं ते फार काटेकोरपणे करावं लागतं. कारण गुरु महाराज हे कर्माचे कारक आहेत आणि दशम स्थान हे कर्माचं, शनी महाराजांचं स्थान आहे, कर्मस्थान आहे. त्यामुळे कर्मामध्ये काटेकोर राहणं, कर्म आपण म्हणतो ना प्रामाणिकपणे कर्म करत राहणं. परंतु त्याचबरोबर हे दशम स्थान हे तुमच्या वडिलांचं देखील स्थान आहे. इथून वडील सुद्धा बघितले जातात आपले कुंडलीतील आणि त्याची सातवी दृष्टी पडते ते सब चतुर्थ स्थानावरती पडते, त्यामुळे आई, त्यामुळं दशम स्थानातील मिथुन राशीतील राहू नक्ष राहूच्या नक्षत्रातील गुरु महाराजांचं गोचर भ्रमण हे मुळातच थोडंसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, थोडंसं गोंधळाची परिस्थिती निर्माण करते. आणि चतुर्थ स्थान हे तुमचं घर आहे, मातेचं स्थान आहे, त्यामुळं आईवडिलांची मतभेद होणं, घरामध्ये काही खर्च वाढणं, जे अनपेक्षित खर्च म्हणतो ना आपण, अपेक्षा केली नसते, अनपेक्षित खर्च वाढणं, ह्या गोष्टी घडू शकतील. आणि यावरती कन्या राशी जातकांनी उपाय काय करायचा तर तुम्ही पाण्यामध्ये दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये एक गुळाचा खडा छोटासा आणि चिम चिमूटभर किंवा चमचाभर हळद टाकून आंघोळ करा ह्या अठ्ठावन्न दिवस. अतिशय चांगले चांगला उपाय आहे हा. तर मित्रांनो हे होतं गुरु महाराजांचं मिथुन राशीतील आर्द्रा नक्षत्र जे राहूच आहे त्यातून गोचर भ्रमण चौदा जून ते बारा ऑगस्टपर्यंत होत आहे, अठ्ठावन्न दिवस. त्याचं मेष ते कन्या राशीच्या जातकांना काय फळ मिळतंय ते आढावा घेणारा, त्याचं परिणाम सांगणारा आणि उपाय सांगणारा मी या व्हिडिओचा प्रयत्न केला होता. मित्रांनो, तुमचा रिस्पॉन्समध्ये मला तुमची कुठली राशी आहे ते जर का सांगितलं तर त्याविषयी मला आणखीन काही पुढच्या व्हिडिओमध्ये ॲड करता येईल, आणखीन माहिती किंवा आणखीन काही डिटेल्स ॲड करता येतील. तर कृपा करून कॉमेंट्समध्ये तुमची राशी कुठली आहे आणि हे जे फळ सांगतोय ते कितपत लागू होते हे मला नंतर तुम्ही अठ्ठावन्न दिवसानंतर कळवू शकता. मित्रांनो, आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिजनांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.